Pricing strategy. आपल्या प्रोडक्टला सुटेबल अशी कॉम्पिटेटिव्ह प्राईस ठेवा. तसंच ऑफर आणि डिस्काउंटचा नक्की विचार करा, ज्यामुळे कस्टमर तुमच्याकडे सहज आकर्षित होऊ शकतो. मार्केटिंग आणि ब्रँडिंग. आपल्या लोगो आणि टॅगलाईनसोबत एक चांगली ब्रँड ओळख निर्माण करा, ज्यामुळे लोकांनी कुठेही पाहिलं तरी सहज त्यांच्या लक्षात येईल अशी ओळख मार्केटमध्ये तुम्ही निर्माण करा. सोशल मीडिया, लोकल ॲडव्हर्टायझिंग आणि ऑनलाईन मार्केटिंगचा जास्तीत जास्त वापर करा. तुमच्या कस्टमरला रिव्ह्यूज आणि टेस्टिमोनियल्ससाठी एन्करेज करा. स्टाफ मॅनेजमेंट. तुमच्या स्टाफला प्रॉपर मॅनेज करा. फायनान्शियल मॅनेजमेंट. आपल्या फायनान्शियल बजेटवर लक्ष ठेवून त्याप्रमाणे आपलं प्रॉपर प्लॅनिंग करा आणि त्याप्रमाणे आपलं बजेटही ठरवा. Short term, long term goals नक्की बनवा, ज्यामुळे तुम्हाला कशाप्रकारे तुमचं फायनान्स मॅनेज करायचं आहे किंवा पुढचे प्लॅनिंग कसे असणार आहे हे डिसाईड होईल. कम्युनिटी एंगेजमेंट. लोकल इव्हेंटमध्ये भाग घ्या. तसंच लोकल सप्लायर्स आणि ट्रेडर्स ह्यांना नेहमी भेट द्या. त्यांच्याशी एक चांगले रिलेशन बिल्ड करा. कस्टमर सर्व्हिस. तुमच्या स्टाफला इफेक्टिव्ह सर्व्हिस देण्यासाठी नेहमी ट्रेनिंग द्या. त्यांना नेहमी त्यांच्यासोबत कनेक्टेड राहा. तसंच कस्टमरचे आलेले फीडबॅकचा नक्की विचार करा. त्याप्रमाणे आपल्या बिझनेसमध्ये चेंजेस आणा. त्याप्रमाणे त्यांच्या फीडबॅकचा विचार करून आपल्या बिझनेसमध्ये चेंजेस घेऊन या.